शरद पवार गटाचे नेते महेश कोठे यांना Heart Attack, महाकुंभमेळ्यात घेतला अखेरचा श्वास. राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे नेते महेश कोठे यांचे हृदयविकाराने निधन झालं. महेश कोठे सोलापूरचे माजी महापौर होते. प्रयागराज येथे कुंभमेळ्यासाठी गेले असताना अचानकपणे हृदयविकाराचा झटका आला. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचं निधन झाल्याची माहिती मिळाली. महेश कोठे यांचं पार्थिव प्रयागराजहून सोलापुरात विमानाने आणण्यात येणार आहे. सोलापूर शहर उत्तरमधून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडून निवडणूक लढवली होती. भाजपचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी त्यांचा पराभव केला होता. शरद पवार यांच्या विश्वासातील नेते म्हणून महेश कोठे यांची ओळख होती. सोलापूर जिल्ह्यातील ज्येष्ठ राजकीय नेते म्हणून महेश कोठे यांना लोक ओळखत होते. महेश कोठे यांच्या निधनाने कोठे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. राजकारणातला तरुण महापौर असलेला आणि शरद पवारांच्या सर्वात जवळचा नेता हरपल्याची भावना आहे. ट्विट करून राजकीय नेत्यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. दोन हजार एकवीसमध्ये शिवसेनेला रामराम करून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. तेव्हापासून ते राष्ट्रवादी काँग्रेससाठी ते काम करत होते. राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानंतरही त्यांनी शरद पवार यांना साथ देण्याचा निर्णय घेतला होता. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत शरद पवार गटाकडून त्यांना उमेदवारी देण्यात आली होती. उत्तर मतदारसंघातून विजय देशमुख यांनी त्यांचा दारुण पराभव केला होता. महेश कोठे यांची ओळख सर्वात तरुण महापौर म्हणून होती. शिवसेनेला रामराम ठोकण्याआधी सोलापूर महानगरपालिकेचे ते विरोधी पक्षनेते म्हणून कार्यभार सांभाळत होते. त्यांनी सेना सोडून राष्ट्रवादीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. शरद पवार गटात त्यांची एक विश्वासू नेते म्हणून ओळख होती.